तर आता मी आणि रोहित निघालोय. तुम्हाला माझ्या पूर्ण गावाचा दर्शन घडवतो प्रत्येक वाडीमध्ये, आणि गावाचं जे गाव दैवत असतं ते पण दाखवतो. अजून पुढे काय काय दाखवणार व्हिडिओमध्ये. तर जस्ट आम्ही आता निघालोय जेवून, आणि आज क्लायमेट थोडं वेगळंच आहे, असं ढगाळ वातावरण आहे. तर आत्ता आपण जो चाललोय तो माझ्या गावातला उभावाडा म्हणून जो ज्या गाव म्हणजे वाडीला जे नाव आहे ती वाडी आता उभावाडा म्हणून. आणि इथूनच आपल्याला वरच्या दिशेने जायचं आहे, जे आपलं ग्रामदैवत आहे. हे बघा, ही अशी पूर्ण वाडी आहे सुंदर, आणि इथून आपल्याला जायचं आहे पुढे. आता त्याच्याच पुढे आता जर मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं नाही, पण जे आपण बेनीत गेलो होतो, म्हणजे जे माझ्या आजोळी गेलो होतो, म्हणजे जे माझं गाव आहे त्याला एकदम लागून आहे. म्हणजे तुम्ही एक तर मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं नाही, आपलं कसं डोंबिवली आणि ठाकुर्ली लागून किंवा सी एस एम टी मस्जिद, बोरिवली कांदिवली अशा प्रकारची आमची म्हणजे माझं आजोळ माझ्या गावाला लागूनच आहे बाजूला. त्याच्यामुळे मी तुम्हाला त्या गावातल्या पण काही स्पेशल गोष्टी आहेत त्या दाखवतो या ब्लॉगमध्ये, आणि तुम्ही एन्जॉय कराल त्या गोष्टी, कारण प्रत्येकाच्या गावात असतात. हे बघ, हा हे बघा इथे लिहिलेलं आहे जाकादेवी मंदिर बस स्टॉप. आणि हे असं दृश्य आहे पूर्ण जंगलामध्ये. हे माझं ग्रामदैवत आहे, आमच्या गावातलं ग्रामदैवत आहे. तुम्हाला दिसत असेल माझ्या पाक मागच्या एकदम व्ह्यू मध्ये. आणि वर नाही नाही पण मी लांबूनच दाखवतो म्हणून मी जवळ नाही जातोय.
पण आपण बत्ती काढली.
हे बघा, हे मंदिर आहे. बघा, हा मंदिराचा सगळा आसपासचा असा परिसर आहे आणि पूर्ण असं घनदाट जंगल आहे बघा चारी बाजूला. आतपर्यंत असं एकदम डेन्स जंगल आहे आणि त्या जंगलाच्या बरोबर मधोमध हे ग्रामदैवत आहे. मी माझ्या गावचे हे ग्रामदैवत आहे आणि ह्या ग्रामदैवताचं हे मंदिर आहे प्रॉपर. हे आतून असा पूर्ण बैठकीसाठी केलेला मोठा असा चौरस आहे, चौकोन एरिया आहे. आणि ही एंट्रन्स आहे इथून, हा एंट्रन्स आहे असा. जर तुम्ही मेन रोडने आलात इकडून आतमध्ये बघा लोकांनी इथे गाड्या देखील लावल्या, तर इथे असं आणि हा सगळा असा एरिया आहे. आणि इथे आतमध्ये अशी जागा आहे हे बघा. आणि ह्या मंदिराच्या बाजूला तुम्ही आता ऐकत असाल पूर्ण जंगल एरिया असल्या कारणामुळे रात आवाज आहे किड्यांचा. हे बघा पूर्ण जंगल असं चारी बाजूला. तिकडे रोहित बसलाय आणि जंगलाच्या मधोमध हे मंदिर जे आहे ते गावचं ग्रामदैवतेचं आहे. तर काही कारणास्तव आतल्या वस्तू तर मी दाखवू नाही शकत, काही जबाबदाऱ्या असतात गावचा नागरिक म्हणून माझ्या देखील. तर आतल्या तर गोष्टी मी दाखवू नाही शकत, पण थोड्याफार गोष्टी मी दाखवतो अजून. हा जो एरिया आहे आजूबाजूचा हा बघा, तर इथे जे नवरात्रीचे नऊ दिवस आणि होळीचे जे आपल्या असते शिमगा, त्या दिवशी देखील खूप पूजा केली जाते इथे. आणि जर ह्यावर्षी जमलं तर मी तुम्हाला दाखवेन सगळं फुटेज, मी कवर करायचा प्रयत्न करेन व्हिडिओजमध्ये आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. पण आता सध्या मेमध्ये आले तर अशा काही परिस्थिती असतात, म्हणजे अशा प्रकारचं गोष्टी असतात. तर आत आहे, पण ज्या छोट्या मोठ्या गोष्टी त्या मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. आणि इकडे आड बोलायची गावची लोकं, तर इकडे पूर्ण असं जंगलच आहे आतपर्यंत. हा पूर्ण जंगलाचा एक भाग आहे. आत्ता आत्ता हे सगळं झालेले लाईटचे खांब वगैरे, नाही तर मागच्या सहा सात वर्षा अगोदर तिथे काहीच नव्हतं. आत्ता देखील काहीच नव्हतं दोन चार वर्षा अगोदर, हे आत्ता सगळं झालेलं आहे. तर आत्ता मी तुम्हाला दाखवलं, जे दाखवलं ते माझ्या गावचं ग्रामदैवत होतं. हे जे आहे हा आमचा मेन रोड आहे. या मेन रोडलाच लागून इथून आतून जे आहे आपली वाडी सुरुवात होते. आणि हा जाकादेवी मंदिरचा बस स्टॉप आहे. तर आता मी जे तुम्हाला दाखवलं हे माझ्या गावचं ग्रामदैवत आहे, पण तसंच माझ्या आजोळचं देखील आहे. आणि ते आजोळचं दैवत देखील खूप सुंदर आणि एक विशिष्ट अशी त्याची रचना केलेली आहे. आम्हाला लहानपणी घेऊन जायचं तिथे, तर मी तुम्हाला त्याचं पण दर्शन घडवतो. कारण आणि नवीनच झालेलं आहे, आता आम्ही पण गेलो नव्हतो कुठलेच भाव भाऊ किंवा भावंड आम्ही गेलोच नाही आहे त्या मंदिरात. ते म्हणजे साईबाबाचं मंदिर माझा माझ्या गाव आणि माझ्या आजोळच्या गावाच्या बरोबर मधोमध झालेलं आहे. जर असेल उघडं तर ते मंदिर देखील मी तुम्हाला दाखवतो, कारण आम्हीच त्या मंदिरात कधी गेलेलो नाही याच्या अगोदर. मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आणि अजून देखील सुंदर काही गोष्टी आहेत ज्या आम्ही लहानपणी बघितल्या होत्या, आम्हाला दाखवून ठेवल्या होत्या घरच्यांनी, त्या देखील मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला पण काही गोष्टी अशा असतील किंवा घटना असतील त्या सांगितल्या असतील आणि चांगल्या घटना, तर त्या तुमच्या देखील अशा उराशी बाळगून तुम्ही ठेवला असाल लहानपणापासून, तसंच आमच्या देखील काही आहेत. तर या व्हिडिओमध्ये ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. दुपारचे कमीत कमी साडेबारा झाले तरी आता आम्ही निघालोय. ह्याच छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी, आणि तेवढंच आमचं देखील फिरणं होतं. तर बघा हा जो आहे, एक मिनिट थांबा, हे जे आहे माझं गाव आहे, हा मेन रोड आहे आणि इथून आता आपण आलो आणि इथून आपण दरवेळी जायचो. पण माझ्या आजोळी जायला जो आहे हा रस्ता देखील आहे, बोलतात ना पोट रस्ता बोलतात गावच्या भाषेमध्ये, पोट रस्ता पोटवाट बोलतात. तो हा रस्ता आहे, दोन गावांना मधोमध जो रस्ता दिला जातो तो हा मधोमध रस्ता आहे. आणि हा रस्ता मी तुम्हाला या अगोदर ब्लॉगमध्ये कधीच दाखवला नव्हता, कारण आम्हीच त्या मेन ज्या रस्त्याने आहे त्या रस्त्याने जायचो आणि त्या रस्त्याने ते साईबाबाचं मंदिर लागतं. हा जी वाट आहे, हा जो रस्ता आहे हा रस्ता दोन रस्त्यांना जाऊन भेटतात, जे गावचं ग्रामदैवत आहे माझ्या आजोळचं त्याला, आणि डिरेक्ट वाडीचा कनेक्ट आहे या रस्त्याला. असं नाही आहे की गावाच्या बाहेरून रस्ता हा काढलेला आहे, हा रस्ता एकंदरीत गावामध्ये घेऊन गेलेला आहे. त्याच्यामुळे बहुतांश ज्या गाड्या आहेत आमच्या गावात येणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातून, लांजा तालुक्यातून, त्या देखील ह्याच वळणावर किंवा ह्याच रस्त्याने गावागावांमध्ये जातात. तर हा देखील तोच एक वाट आहे आणि खूप जंगल वाट आहे. आता तुम्ही जर बघाल माझ्या मागे व्हिडिओमध्ये तर ही बनवलेली वाट आहे, ही वाट आधी नव्हती, म्हणजे हा रस्ताच नव्हता अगोदर. आता चार ते पाच वर्ष अगोदर याची अशा प्रकारची जी आहे डागडुजी करण्यात आली आहे आणि खूप सुंदर रस्ता आहे. बघा हे आता जंगली जनावर, हे काय आहे, हे बघा काळुंद्री, हे जे असतं ना काय बोलतात त्याला, मुंगूस आहे ते, काळुंद्री नाही मुंगूस. आता बघितलं मुंगूस गेलं, मुंगूस आहे, छोटं मुंगूस होतं. आता तुम्हाला दाखवता नाही आलं, बघित जर व्हिडिओमध्ये आलं असेल तर खूप चांगलं आहे, नशीब आहे. कारण मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे बघा माझ्या मागे जंगल आहे आणि इथे खूप जैवविविधतेप्रमाणे आढळणारे जे कोकणातले प्राणी आहेत यांचा तुम्हाला संदर्भ येईल व्हिडिओमध्ये. आतापर्यंत आला नव्हता, तर आम्हीच गावानंतर आल्यानंतर हा पहिल्यांदा प्रकार बघितला आहे जंगली असा. तर ते देखील मी तुम्हाला दाखवलं दाखवलं मी व्हिडिओ असा तुम्हाला जो आहे तो लेफ्ट हँड साईडला केला होता स्लाईड, जर दिसला असेल तर उत्तमच आहे व्हिडिओमध्ये. तर अशा सुंदर सुंदर गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. आता बघा आम्ही म्हणता म्हणता तीन ते चार मिनिटामध्ये आलो देखील. आता ही वळण घेतली का पुढच्या वळणाला जे आहे आपण गावामध्ये एंटर करतोय. बघा गावची घरं ही वाडीतली चालू देखील झाली. हे बघा कुसुमळे वाडी, हा बस थांबा आहे गावातला. आणि हे रोहितचं गाव, रोहनचं गाव आणि हे माझं आजोळ. आता जर कोणी नवीन आपले व्ह्युअर्स आले असतील आपल्या ह्या ब्लॉगमध्ये तर त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही मागचे व्हिडिओ बघितला नसाल तर तुम्हाला कनेक्ट होणार नाही, त्याकरता तुम्हाला मागचे व्हिडिओ देखील बघायला लागतील. आणि हा जो आहे हा रोहित आहे, हा माझा भाऊ आहे, मामाचा मुलगा आहे माझ्या. तर हे त्याचं गाव आहे आणि मोजून एक एक दोन किलोमीटर आहे गावांमधलं डिस्टन्स, त्याच्या देखील पेक्षा कमी आहे. बघा आता तुम्हाला तुम्हाला ही जी नदी दिसते, मी जो पॉइंट आउट करतो माझा फिंगर, ही नदी जी आहे ती रोहितचं गाव, माझं गाव आणि रोहितचं आजोळ देखील असे लाईनीत आहेत आमची तिन्ही गावं. तर ही नदी प्रॉपर एकंदरीत दहा ते पंधरा गावांमधून प्रवास करते आणि दहा ते पंधरा गावांना ही नदी पाणी पुरवठा देखील करते आणि दहा ते पंधरा गावातून वाहते देखील. तर सनीचं मावशीचं गाव जे आहे तिकडे देखील हीच नदी जाते. म्हणजे ह्या नदीचा प्रवाह किती मोठा आणि उगम किती मोठा असेल याचा तुम्ही विचार करा.
दाखवायला तुम्हाला भेटलं नाही, दाखवलं मागच्या व्हिडिओ ज्याने बघितलं असेल तर आम्ही ब्रिजवर होतो, पुलाखाली. आमच्या गावची बाजारपेठ आहे बुधवारची, त्या बाजारपेठेत जाताना मी तुम्हाला छोटीशी ते नदीची एक झलक दिली होती. पण आता जर तुम्हाला दाखवायचं झालं संपूर्णरित्या तर बघा किती सुंदर आहे, अशी लांब आहे तिथून दिसायला, पण खूप चांगली आहे आणि खूप मस्त देखावा असतो. बघूया जर जमलं नशिबाने आज उद्यापर्यंत जाण्याचा मौका आला. उद्या तर पॉसिबल नाही, उद्या उद्या काय आहे ते तुम्हाला नंतर पुढे व्हिडिओमध्ये सांगतो, बघू आपण. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं माझ्या गावचं ग्रामदैवत आहे तसंच माझ्या आजोळचं देखील आहे. आणि ते बघा श्री नवलाई देवी मंदिर. तर आम्ही लहानपणी जे आहोत ते आम्हाला आजी घेऊन यायची आमची इथे पाया पडायला. आणि जर तुम्ही ह्याचं महत्त्व जर तुम्हाला सांगणार असं मी एक महत्त्व म्हणजे ह्याचं की जे होळी असते त्याचा पालखी सोहळा असतो, म्हणजे आपल्या कोकणामध्ये शिमगा बोलतात, तो पूर्ण इथे रोषणाई केलेली असते इथे आणि पूर्ण मंदिर सजवलेलं असतं एक वेगळ्याच प्रकारे. आणि हे आम्ही लहान होतो तेव्हा खूप असं छोट्या प्रकारचं ह्याचं एक ढाचा आणि साचा होता, तो आता एक त्याचं खूप सुंदर अशा भव्य अशा वास्तूमध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे. आणि आम्ही लहानपणी यायचो, तो मी तुम्हाला रस्ता दाखवतो. आता हा आमचा पर्या बोलतात, म्हणजे आम्ही कपडे धुवायला यायचो. तो हा जो आहे हा रस्ता आहे, मी जो तुम्हाला दाखवतो, हा बघा ह्या चिरांच्या ज्या पाय वाटा आहेत ह्या वाटा आहेत चिरांच्या, इथून आम्ही यायचो. हे जे तुम्हाला जंगल दिसतंय ह्या जंगलाच्या अजून आतमध्ये घर आहेत, म्हणजे माझी आजोळची घर आहेत, तर तिथून आम्ही असं चालत यायचो वर. आणि खूप छोटं होतं. आता तर याची वास्तू एक भव्य रूपामध्ये उभी केलेली आहे आणि खूप सुंदर. म्हणजे होळीचं ह्याचं महत्त्व एक वेगळंच असतं. बघा हा मंदिराचा पूर्ण गाभारा आहे आणि तुम्हाला बोलल्याप्रमाणे ह्या सगळ्या वास्तू ज्या हे सगळे जे वाद्य आहेत हे होळीच्या वेळे किंवा गावात इतर काही प्रसंग असतील मंदिरामध्ये त्याच्यावेळी ह्याचा उपयोग उत्तम असा केला जातो. आणि ही अशी एंट्रन्स आहे याची, अशी पूर्णतः अशी याची एंट्रन्स आहे. आणि बघा मी तुम्हाला बोललो पालखी, तर ही तुम्ही बघाल तर ही पालखी मंदिराच्या बरोबर आतल्या भागामध्ये प्रस्थापित केलेली आहे. ही देखील आहे एक पालखी, अजून एक हा देखील एक हिचा अशा उत्तम प्रकारे जे आहेत हे जेव्हा आपला शिमगा असतो त्या शिमग्याच्या वेळी इथे देवांची स्थापना केली जाते. आधी ही वापरायची पालखी, आता सध्या ही वापरायला सुरुवात केलेली आहे, नवीन बनवलेली आहे ती. ही जुनी होती पालखी आणि ही नवीन पालखी आहे. आणि हा असा गाभारा आहे देवाचा आपल्या, असे सुंदर प्रकारच्या खूप पीसफुल वाटतं म्हणजे अशा जागेवर आल्यावर आहे ना, हां खूप पीसफुल वाटतं. आणि त्याची एक रचनाच वेगळी केलेली होती. कौलारू आहे प्रॉपर, असं कौलारू स्वरूपामध्ये त्याची रचना होती, म्हणजे आज देखील आहे. आणि हे जे तुम्हाला दाखवतो हे पिलर जे आहेत हे नवीन केलेले आहेत, बाकी रचना जशीच्या तशीच आहे. आणि हे जे मी तुम्हाला दाखवली ही जुनी पालखी, ही जड असल्या कारणामुळे थोड्या प्रमाणामध्ये गावकऱ्यांना उचलण्यासाठी आणि सेवेसाठी थोडासा भार जास्त व्हायचा, म्हणून या नवीन पालखीची जी आहे ही रचना अशा प्रकारे केलेली आहे. त्या दिवशीच विषय चालला होता तेव्हा मावशीने सांगितलं होतं आणि मामाने देखील या नवीन पालखीबद्दल, आणि आज मंदिरात आल्यावर मी दाखवलं देखील हीच ती नवीन पालखी आहे. त्यामुळे शिमग्याला होळीला खूप असा जल्लोष असतो इकडे. जमलं तर आपण या जल्लोषाला देखील येऊ आणि आईचं आपण दर्शन घेऊ. आणि खूप सुंदर अशी प्रतिमा आहे. हा सगळा बाह्य भाग आहे मंदिराचा, हा तुम्हाला दाखवतो मी सगळा बाह्य भाग आहे. हे बघा, ते सुंदर प्रकारे अशी सजावट देखील केली आहे, म्हणजे खूप सुंदर अशी काळजी घेतली जाते. ते बसण्याला देखील उत्तम अशी व्यवस्था आहे. आणि बाजूचा नेचर एकदम खूप थंडावा आणि वेगळीच वाईब्स देतं. तर हे श्री नवलाई देवीचं मंदिर आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे ही माझ्या आजोळची ग्रामदैवत आहे.